Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत आणि आलेलं हे नवीन वर्षसुद्धा तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, आरोग्यपूर्ण आणि भरभराटीचं जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, त्यापूर्वी आपण एक छानसा विचार पाहूयात. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ सोडत नाही. वाईट लोकांना खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. नेहमी लक्षात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही आणि सकारात्मक विचार विचारसरणी असल्यास यश आपल्याला नक्कीच मिळते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम असे गो अशी गोष्ट देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी अशक्य गोष्टीने होते. त्यामुळे फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा, न मागता खूप काही मिळेल. श्री स्वामी समर्थ. तर हा सकाळीच मला विचार मी वाचला आणि मला खूप आवडला, म्हणून मी आज तुमच्याशी शेअर केला. तर मंडळी, तुमचासुद्धा माझ्यासारखाच स्वामींवरती विश्वास असेल, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला स्वामी महाराजांचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक छानसा लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय हा आपल्या स्व सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा विषय ठरणार आहे. कारण काय होतं, मला सुद्धा बऱ्याचशा कमेंट येतात की मी ताई खूप सेवा करतो किंवा करते आणि तरीसुद्धा मला कुठला अनुभव येत नाही, स्वामी कुठले संकेत देत नाहीत किंवा मग कसली प्रचिती मला येत नाही. तर का प्रचिती येत नाही याचा सुद्धा व्हिडिओ मी बनवणार आहे. परंतु आपण जर खरंच मनापासून खूप श्रद्धेने विश्वासाने जर स्वामी सेवा केली ना तर आपल्याला नक्कीच स्वामींकडून काही संकेत मिळतात, पण आपल्याला ते समजत नाही किंवा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. तर असेच संकेत कुठले कुठले आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजेल की जर हे संकेत तुमच्या बाबतीत घडत असतील तर स्वामी महाराज नक्कीच तुमच्या अवतीभोवती आहेत, तुमच्या घरामध्ये आहेत. तर मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कसं हिंदू धर्मात देवपूजा आणि भगवंताची पूजा याला खूप महत्त्व आहे आणि मनात श्रद्धा आणि मनापासून जर देवपूजा केली तर आपली देवावर आपल्यावरती देव देवाची नक्की कृपा होत असते आणि देव आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि मग आपण अशाच काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर आपण देवपूजा करतोय तर जर काही संकेत मिळाले तर समजून जायचं की स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत, आपल्या घरात आहेत आणि सदैव आपल्या पाठीशी राहणार आहेत. स्वामी महाराजांच्या सुरक्षतेचं कवच आपल्या भोवती जमा झालेलं आहे किंवा सुरक्षतेचं कवच आपल्या भोवती नेहमी आयुष्यभर असणार आहे. तर काही संकेत मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही ऐकून घ्या. जर तुमच्या बाबतीत असं झालं तर समजून जा की स्वामी तुमच्या घरामध्ये विराजमान आहेत. तर त्यातला पहिला संकेत असा आहे की भिकारी किंवा लहान बालक. तर मंडळी, बऱ्याच वेळा आपल्या घरी भिकारी किंवा इतर कोणी किंवा लहान बालक काही मागण्यासाठी येतात. बऱ्याच वेळा कधी कधी पूजा आपली चालू असताना किंवा पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा लहान बालक काही मागण्यासाठी येत असतात. तर असं असं जर कोणी तुमच्या घरामध्ये आलं किंवा दारात आलं तर समजून जा की आपल्या दारात साक्षात स्वामी आलेले आहेत. आणि अशा लोकांना कधीही रिकाम्या हाताने पाठवू नये. घरात काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्यांचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठदान समजलं जातं. दान केल्याने धनात कधीच कमी येत नाही, उलट दान केल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा खूप सोपा उपाय आहे. जर तुमच्याही बाबतीत असं झालं असेल तर स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाही हे मी ठामपणे सांगू शकते. त्यानंतर दुसरी गोष्ट जी तुम्हाला सांगणार आहे त्याचा साक्षात्कार मी स्वतः घेतला आणि त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर एक दिवस मी अशीच अगरबत्ती देवपूजा संध्याकाळची करून शांतपणे बसले होते. माझं थोडंसं काम करत होते मी व्हिडिओचंच, आणि अगरबत्ती लावून खूप वेळ झाला होता. म्हणजे असंही नाही की जास्त वेळ अगरबत्ती राहते, पंधरा मिनिटांच्या आसपास अगरबत्ती संपते. पण अचानक जेव्हा मी जिथे बसले होते ना, तर पूर्ण घरामध्ये पूर्ण असा अगरबत्तीचा धूर पसरला होता आणि खूप असं मला खूप असं पॉझिटिव्ह वाटलं होतं. आणि अचानकच असं, आता नेहमी अगरबत्ती लावतो आपण घरात, पण मला असा अनुभव कधीच आला नव्हता. आणि अचानक मला असा अनुभव आला की पूर्ण आमच्या हॉलमध्ये अगरबत्तीचा धूर पसरलेला आहे आणि आमचं किचन सगळ्यात मागे आहे, तिथे देवघर आहे, मध्ये बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे आणि त्यानंतर हॉल आहे. तरीसुद्धा एवढा म्हणजे हॉलमध्ये अगरबत्तीचा धूर कसा काय पसरला, नक्कीच हा स्वामींचा संकेत होता. तर तुमच्याही बाबतीत जर धूप किंवा अगरबत्ती लावताना किंवा पूजा पूजा करत असताना अगरबत्तीचा किंवा धुपाचा जर धूर संपूर्ण घरात पसरला आणि जर त्याच्यामुळे तुम्हाला अचानक असं एकदम पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटू लागलं तर समजून जायचं की साक्षात स्वामी आपल्या घरी प्रकट झालेले आहेत आणि लवकरच आपलं भाग्य चमकणार आहे आणि पैसासुद्धा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते आणि आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागते. त्यानंतर दुस तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे दिव्याचा प्रकाश. त्याच्या त्याचा तर व्हिडिओ मी सवस सविस्तर बनवलेलाच आहे. अगदी पारायणाच्या दिवशी स्वामींनी मला हा संकेत दिलेला आहे. तर बऱ्याचदा आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो आणि आपण हात जोडून प्रार्थना करत असताना अचानक देवाचा प्रकाश अचानक मोठा होतो किंवा तेजस्वी वाढ होतो किंवा दिव्यामध्ये वेगवेगळ्या आकाराची फुलं बनतात. तर अशा वेळी समजून जायचं की साक्षात स्वामी आपल्या समोर आहेत आणि आपण जे काही प्रार्थना स्वामींना केलेली आहे ती स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे, स्वामींनी ती स्वीकारलेली आहे, स्वामींचा आपल्यावर आशीर्वाद आहे आणि हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी स्वामी आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या सर्व आपल्या स्वामी महाराजांना सांगाव्यात आणि आपल्या सगळ्या अडचणी किंवा दुःख दूर होऊन आपल्या इच्छा यामुळे नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यानंतर शुभचिन्ह. जर असंही बऱ्याच जणांचा अनुभव मी ऐकलेला आहे आणि वाचलेला आहे. आपण खूप वेळ पाहिलेला आहे की आपण लावलेला धूप अगरबत्ती अगरबत्तीचा घरामध्ये वेगवेगळे आकार दिसत असतात. तर आपण देवपूजा करत असताना जर आपल्या धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्तिक किंवा इतर कोणतीही शुभचिन्ह जर दिसत असेल तर आपल्या पूजेने देव खूप प्रसन्न झालेले आहेत आणि लवकरच आपल्याला आपल्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्याला सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत आणि स्वामींची आपल्यावरती कृपा होणार आहे असं समजायचं. त्यानंतर पुढला पुढला संकेत आहे तो म्हणजे स्वामी, तो म्हणजे पाहुणे. तर आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिथींना आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण देव मानत असतो आणि जर आपण पूजा करत असताना अचानक पाहुणे आले तर साक्षात भगवंत आपल्या घरी आले, साक्षात स्वामी आपल्या घरी आलेले आहेत असं समजावं. कारण देव हा आहे ना तो कुठल्याही रूपात आपल्या घरी येऊ शकतो. त्यामुळे त्यांचं योग्य असा आदरातिथ्य आपल्याला करायचा आहे आणि जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. तर अशाने देव आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि पाहुणे हा स्वामींचा एक पाहुणे येणं हा स्वामींचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. स्वामी प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर करतात. घरात आपल्या सदैव सदैव लक्ष्मीचा वास राहतो. लक्षात ठेवा, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये किंवा त्यांचं मन दुखावू नये, त्यांचा छान असा आदर करायचा. त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा संकेत आहे तो म्हणजे फुलांचं, म्हणजे थोडक्यात फुलांचं संकेत. म्हणजे कसं असतं, आपण देवपूजा करताना देवांना फुले अल्प फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेलं फुल आपल्यासमोर पडलं तर समजायचं की स्वामी स्वामींना आपली म्हणजे आपल्या पूजेने स्वामी प्रसन्न झालेले आहेत आणि आपल्याला त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि फुलरूपी आशीर्वाद देऊन स्वामी आपल्यावरती प्रसन्न आहेत. आणि हे असं झाल्यानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत ना ते स्वामींना सांगू शकता आणि त्या जीवनातील अडचणी लवकरच दूर होत असतात आणि चांगले दिवस येत असतात आणि हा सुद्धा खूप एक शुभ संकेत आहे. तर मंडळी, स्वामी सेवा करताना जर हे संकेत तुम्हाला मिळाले ना तर समजून जा साक्षात स्वामी तुमच्यासोबत आहेत. कारण स्वामी नेहमी म्हणतात तुमचे सगळे प्रॉब्लेम लवकरच दूर होणार आहेत, दूर होणार आहेत. मी चराचर व्यापून आहे, मी व्या वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मी मीच आहे, गाणगापुरातही मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मीपणा हा दूर ठेवून विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून काहीही फायदा नसतो. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असते. त्यातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावेच लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्याला परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. जर तुमची खरी खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला पाषाणाला सुद्धा देवत्व देवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतली करतो. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत बसू नका. समाधानी राहा तरच सुखी व्हाल. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही सुद्धा स्वामींचे भक्त असाल आणि विश्वास असेल तरच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.